आदरणीय दादा ही केवळ एका कुटुंबापुरती मर्यादित व्यक्ती नाही, तर आदरणीय दादा म्हणजे संपूर्ण बारामतीचे कुटुंब. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आदरणीय दादांवर भरभरून प्रेम करायचे. हे दादा आज आपल्यामध्ये नाहीये. शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार.
गङ्गा गङ्गेति यो ब्रूयात् योजनानां शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति।
जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात. माझी विनंती आहे, पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
विश्वेदेवासत्यं प्रवन्तु नः शुभे पञ्चविपदा शुकोन्द्रे पाहि शृणुति गिरः रक्षातो कमुतत्मना।
नस्यनो देशनमेव शुकुमेनाः प्रप्रदातारन्तारिख ऊर्जन्नो देहि द्विपदे चतुष्पदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कुणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला.
शुभोन्द्रे हे पाहि शृणु गिरः रक्षातो कमतत्मना।